माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी माळशिरस इथं मोठ्या चुरशीनं मतदान झालं. विजयदादांनी वेळोवेळी आढावा घेत मतदान केंद्रावरील हालचालींकडे बारीक नजर ठेवली होती.
माढा लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीचे उमेदवार संजय शिंदे यांच्या निमगाव टेंभुर्णी गावामध्ये दोन वेळा पोलिंग एजंट हाकलून देऊन अधिकाऱ्याच्या सहमतीनं बोगस मतदान करून दादागिरी केली असल्यानं फेरमतदान घेण्याची मागणी निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार असल्याचं भाजपाचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी टेंभुर्णी येथे पत्रकारांना माहिती दिली. यावेळी धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले की निमगावमध्ये पहिल्यांदाच पोलिंग एजंट नेमला होता, त्यामुळं निमगावमधून भाजपाच्या बूथ एजंटला मतदान केंद्रातून बाहेर काढलं. हे लोकशाही मोडीत काढत दादागिरी केली असल्याचं मत धैर्यशील मोहिते पाटील यांनी व्यक्त केलं. ते म्हणाले की उमेदवाराला स्वतःच्या गावामध्ये विश्वास नसल्यानं भाजपाचे एजंट बाहेर काढून बोगस मतदान करत आहेत. ही दादागिरी आम्ही कधीच खपवून घेणार नाही. निमगाव टेंभुर्णीमध्ये लोकशाही पद्धतीनं मतदान झालं पाहिजे, त्यासाठी आम्ही टेंभुर्णी पोलीस ठाण्यामध्ये शिंदेंच्या विरोधामध्ये तक्रार दाखल केली आहे. यावेळी प्रहार संघटनेचे अतुल खुपसे यांनी सांगितलं की मी स्वतः भाजपाच्या उमेदवारांचे बूथ एजंट मतदान केंद्रामध्ये घेऊन गेलो होतो. त्यावेळेस मला हा मतदान केंद्राच्या आवारामध्ये फिरतोय असं सांगून मला टेंभुर्णी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. परंतु मी सविस्तर टेंभुर्णीचे गिरीसाहेब यांना माहिती दिली की या ठिकाणी भाजपाचे पोलिंग एजंट सकाळी सोडायला गेलो होतो, परंतु येथील संजय शिंदे यांच्या कार्यकर्त्यांनी बाहेर हाकलून देऊन मलाही दमदाटी केली आहे. निमगावमध्ये तू फिरकायचं नाही असं सांगितलं. त्यामुळं टेंभुर्णीच्या पोलिसांनी मला सोडून दिलं आणि मी पुन्हा निमगावमध्ये गेलो असता त्या ठिकाणी भाजपाच्या उमेदवारांचे एजंट दिसून आले नाहीत, म्हणून मी धैर्यशील मोहिते पाटील यांना संपर्क करून मतदान केंद्रावरती बोलवून घेऊन परिस्थिती सांगितली आणि कैलास गोरख आलदर राहणार बादालेवाडी तालुका माढा या एजंटला घेऊन टेंभुर्णी पोलीस ठाण्यामध्ये मतदान केंद्र अधिकारी आणि संजय शिंदे यांचे मतदार प्रतिनिधी यांच्या विरोधामध्ये तक्रार दिली आहे. यावेळी माढा तालुक्याचे भाजपाचे तालुका अध्यक्ष संजय कोकाटे, अकोलेचे भारत नाना पाटील आदी जण टेंभुर्णी पोलीस ठाण्यामध्ये उपस्थित होते.